नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असतो. तर मी कशा पद्धतीने जय छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर सुरुवातीला मी अगोदर छोटीशी एक रांगोळी काढून घेणार आहे. कोणताही कार्यक्रम काहीही असलं तरी आपण सुरुवात ही रांगोळीपासून करतो. रांगोळीशिवाय कोणत्याही कार्यक्रमाला, शुभ कार्य रांगोळीशिवाय शोभा येत नाही. तर इथे मी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे आणि तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर जय शिवराय असं मी रांगोळीमध्ये लिहिणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदूंचे कुलदैवत मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपल्याला काय शिकवण मिळते तर धैर्यवादी, स्थिरवादी, चारित्र्यसंपन्न, शत्रूच्या स्त्रियांचा देखील त्यांनी आई बहिणीप्रमाणे आदर केला. ज्याला यश पाहिजे त्याने स्त्री अभिलाषा धरू नये, स्त्री मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता आहे असे शिवराय नेहमी म्हणत असत. समतावादी, शिवरायांसाठी घाम गाळणारे, लढणारे, प्रसंगी आनंदाने मृत्यूला मिठी मारणारे असंख्य मावळे बहुजन समाजातून पुढे आले होते. कारण छत्रपती शिवाजी महाराज समतावादी होते. माळी, धनगर, मातंग, महार, कोळी, शेणवी, मुसलमान या सर्वांना शिवरायांनी हक्क अधिकार दिले. आज जातीचे, धर्माचे, पंथाचे, संप्रदायाचे राजकारण केले जात आहे. अशा काळात आपल्याला शिवरायांकडून समता शिकायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज निस्वार्थी होते. तेलवातीचे दिवे विझवून झोपा असे ते मावळ्यांना नेहमी म्हणत असत. कारण एखादा उंदीर जळती वात तोंडात धरून धावत सुटेल आणि एखाद्या गंजीला आग लागून गंज जळून खाक होईल, मग पावसाळ्यात जनावरांना चारा कुठून मिळेल? अशी त्यांची निस्वार्थी भावना होती. छत्रपती शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष होते, म्हणजेच समतावादी, मानवतावादी होते. त्यांच्या सत्तावीस अंगरक्षकापैकी दहा अंगरक्षक मुस्लिम होते. आरमार दलाचे प्रमुख प्रमुख दर्या सारंग व दौलत खान हे मुस्लिमच होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे सहा भाषांवर प्रभुत्व होते. जगाच्या स्पर्धेत टिकायचे असेल तर बहुभाषक असावे. छत्रपती शिवाजी महाराज आज येणार नाहीत, आज आणि जरी आज आले तरी आपल्या हाती ढाल तलवार देणार नाहीत. कारण ढाल तलवारीची लढाई जुनी झाली, कालबाह्य झाली आहे. इथून पुढचे युद्ध ज्ञानाचे, विचारांचे, संगणक माहिती तंत्रज्ञानाचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपल्याला प्रेरणा मिळते की आपण गाव सोडून न्यायपालिका गड, प्रशासन गड, चित्रपटगड, साहित्यगड, सांस्कृतिक गड, दूरदर्शन गड, शिक्षणगड, धर्मगड, कलावाङ्मय गड जिंकले पाहिजेत. तर असे उच्च विचार आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकायला मिळतात. हे विचार पुढे घेऊन जाऊन आपण आपले कुटुंब, आपला समाज याचे आपण कल्याण केले पाहिजे आणि आपल्या पिढीला येणार आपल्यानंतर येणाऱ्या पिढीवरती देखील हे चांगले संस्कार आपण त्यांना दिले पाहिजेत. त्यांच्या मनावरती हे चांगले संस्कार रुजवले पाहिजेत.
तर आता माझी रांगोळी काढून झालेली आहे आणि आता मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करत आहे. तर इथे मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून घेत आहे. पूजन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा केलेला आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री श्री श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.